अगं चंदा,
काय ग राधा?
आपण एवढ्या घनदाट जंगलातून मथुरेच्या बाजारी जाणार खरं, पण आपल्या बरोबर कोणी शाणी जाती मावशी नको का?
अगं आपली ती मावशी आहे ना, तिला हाक मारून बघ.
बरं मावशी, अगं ये मावशी.
अगं आले, हा आले आलेच. दिसाय छान मावशी आहे जवान, दिसाय छान मावशी आहे जवान, लई लई नखरा तुझा, काय तुझी ही अदा ही पोर झाली तुझ्यावर फिदा, काय तुझी ही अदा ही पोर झाली तुझ्यावर फिदा, ही अदा ही पोर दिसाय छान मावशी आहे जवान, दिसाय छान मावशी आहे जवान, लई लई नखरा तुझा, काय तुझी ही अदा ही पोर झाली तुझ्यावर फिदा, काय तुझी ही अदा ही पोर झाली तुझ्यावर फिदा. लई भारी तुझा गजरा, लाईन मारतात सतरा, लई भारी तुझा गजरा, लाईन मारतात सतरा, काय तुझा तोरा चेहरा हा गोरा, काय तुझा तोरा हा चेहरा हा गोरा, आता हसू नको खदा खदा, काय तुझी ही अदा ही पोर झाली तुझ्यावर फिदा, काय तुझी ही अदा ही पोर झाली तुझ्यावर फिदा. दिसाय छान.
अगं ए बया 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 बया, अगं एवढ्या म्हाताऱ्याला कोणी हाक मारली?
अगं मावशी मी, अगं मावशी मी राधा.
अगं कोण ग तू? अगं कोण आधा माधा गोदाडी फदबदा?
काय मावशी राधा.
मग अगं बाई, मला वाटलं आधा माधा गोदाडी फदबदा की तसं काय नाही ना?
नाही नाही, तसं काय नाही. नाही.
बरं ठीक आहे, कशाला बोलवलीस?
अगं मावशी, आम्ही मथुरेच्या बाजारी चाललोय.
हा.
तुला माहिती ना कसं गन्ना trending आहे ते?
हो.
मग तू आमच्या बरोबर चल ना.
अगं पण मी म्हातारी आहे, तुम्ही तरुण पोरी आहात ना, मग म्हातारीचं काम काय?
हो. अगं मावशी, आम्हाला भीती वाटते.
अगं आज वरपेवाडीमध्ये कार्यक्रम मोठा झाला की नाही?
हो.
हा, मग तिथे माझे सुद्धा काही मित्र आहेत ना, माझ्यावर प्रेम करणारे.
हा. हा.
मग काय साधे आहेत काय? सगळ्यांचं प्रेम माझ्यावरती आहे, पण जास्त राजू वरपे आहेत ना, त्यांचं मोठं प्रेम आहे. हा, मग आल्यापासून ना ते आपले राजू आहेत ना, माहिती आहेत ना? आहेत ना? कुठे बसले? कुठे कुठे? हा, हे बघा, हे बघा, काय प्रेम, म्हातारू प्रेम करताय. अगं मला काय म्हणताय फोन करून, अगं हे मावशी, अगं ये ना लवकर, आता काय देवली काय लांब आहे का, लवकरात लवकर ये. आता मी त्याला काय सांगितलं, आता मी येणारच आहे ना, पण दुसऱ्या कोण लगेच टपून बसले, तर दुसऱ्यांचा फोन आला मला. कोण असतील सांगा? कोण? आपले मायादा वरपे. हा, त्यांचा मोठा जीव माझ्यावरती. आता मी आले ना, मग आता जायचं आपण.
हो.
हा ठीक आहे, लवकर जाऊन यायचं आपण.
हा, लवकर.
हा ठीक आहे, चला.
बाई बाई अवघड मथुरा घाट, डोईवर भरलाय दुधाचा माठ. बाई बाई अवघड मथुरा घाट, डोईवर भरलाय दुधाचा माठ. बाई बाई अवघड मथुरा घाट, डोईवर भरलाय दुधाचा माठ. फुललाय गुलाब मोगरा, राधा निघाली बाजारा, बाजारा ग राधा निघाली बाजारा. बाई बाई अवघड मथुरा घाट, डोईवर भरलाय दुधाचा माठ. बाई बाई अवघड मथुरा घाट, डोईवर भरलाय दुधाचा माठ. गुलाब मोगरा, राधा निघाली बाजारा, बाजारा ग राधा निघाली बाजारा.
अगं हे पूर्ण, अगं नट्टपट्ट करून निघालात खरं, अगं पण जाता जाता काही नावे वगैरे घ्या ना.
अगं मावशी, नावं घ्यायलाच पाहिजेत ना.
अगं काय सांगू तुला, ही पोरं आहेत ना, लय आवडान पोरं तिथली या वरपेवाडीची.
हा का?
हा, काय क्रिकेट खेळायला गेले, काय इथं बसले. आता ते पण कार्यक्रम आलाय ना, जरा मजा बघूया त्यांची काय ती पोरं लय. हा, राजूदा पण लय भारी माणूस आहे आपला. मग मग आता नावे घ्यायला नको आपण?
हो.
हा मग ठीक आहे, चांगली घ्या.
साखरेचे पोते सुईने वसविले, साखरेचे पोते सुईने वसविले, काळ्या कुट्ट पोरांनी पावडर लावून फसवले.
हा मग अगे तू घे का?
हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली साखरेची परात, सासू पडली दारात, दात पडले घरात.
हा हा, कसं नाव घेतलं ना मस्त. अगे का?
वाटीत होता पेढा, त्याला लागली मुंग्यांची रांग. वाटीत होता पेढा, त्याला लागली मुंग्यांची रांग. अगं मावशे, आम्हाला नाव घ्यायला सांगते तुझ्या नानाची टांग.
काय बघा, हाय बघा केवढी नानाची टांग बोलते. हा अगे तू घे का?
कपात कप बशीत बशी, कपात कप बशीत बशी, मी तेवढी रशी, बाकी सगळे म्हशी.
हा हा ती फक्त मोठी उर्वशी, बाकी मध्ये सगळ्या म्हशी. अगे पोरीनो, काय नाव आहे? छान घेतली जायचं मग.
अगं मावशी, आम्हाला तेवढं नाव घ्यायला सांगितलंस, तू कधी घेणार?
कोण मी कशा नाव घ्यायला पाहिजे?
अगं मावशी, आम्ही नाही
नाही नाही नाही नाही, काय म्हातारीने काय नाव घ्यायला पाहिजे का रे बरोबर? हा आवाज पाहिजे आपल्याला, आवाज. हा वरपेवाडीचा आवाज पाहिजे. घाबरायचं नाही, घाबरायचं ना. मला एक सांगा, तुमचं माझं प्रेम आहे? हा हाय का सांगा रे? खरं खरं सांगा. आता मी म्हातारी आहे की नाही? हा मी मावशी आहे ना? खरं आहे बरोबर, खरं सांगा, आहे ना माझ्यावर प्रेम? नाही? याचा याचा आहे. हा बघ कसं सांगतोय. परत मी नाव घ्यायला पाहिजे का? हा आवाज पाहिजे आपल्याला. हा घेते मग. हा तुझ्यासाठी घेते. हा कोवळ्या कोवळ्या हरणाचे वाकडे तिकडे पाय, कोवळ्या कोवळ्या हरणाचे वाकडे तिकडे पाय, आमचे मायावर ते कुठे दिसत नाही, गटारात पडले की काय?
रामाच्या पारा सुटलाई वारा ग, रामाच्या पारा सुटलाई वारा, रामाच्या पारा सुटलाई वारा ग, रामाच्या पारा सुटलाई वारा. चल निघूया चंद्रानी तारा ग, चल निघूया चंद्रानी तारा ग. दह्या दुधाचा तूप लोण्याचा मान हा घेऊन जाऊया, दह्या दुधाचा तूप लोण्याचा मान हा घेऊन जाऊया. अग चढेल सासूचा पाराग, चल निघूया चंद्रानी तारा ग. अग चढेल सासूचा पाराग, चल निघूया चंद्रानी तारा ग. रामाच्या पारा सुटलाई वारा ग, रामाच्या पारा सुटलाई वारा.